नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपली छाती रुंद होण्यासाठी, त्याचबरोबर मजबूत होण्यासाठी आणि आपल्या फुफ्फुसाची योग्य पद्धतीनं विकास होण्यासाठी आज आपण एक आसन बघतोय ज्याचं नाव आहे सर्पासन. या स्थितीमध्ये आपल्या शरीराची स्थिती एखाद्या सापाप्रमाणे होत असते. याच्या पुढचं आसन भुजंगासन आहे, ते आपण पाठीमागे बघितलेलं आहे, पण या स्थितीमध्ये हे थोडं वेगळ्या पद्धतीचं आसन आहे सर्पासन. आ, छातीच्या विकारांच्यासाठी, त्याचबरोबर ज्यांना दम्याचा त्रास आहे किंवा आजार आहे अशा रुग्णांच्यासाठी अत्यंत उपयुक्त असं आसन आहे सर्पासन. आ, कसं करायचं ते लगेच बघूया. पोटावरती झोपायचं आहे. टाचेला टाच जुळी, हनुवटीला जमिनीला, हात पाठीमाग असे, अंगठ्याला अंगठा, टाचेला टाच जुळी, खूप महत्वाचं आहे. काय करायचं, दोन्ही हात असे पाठीमाग पकडा, इंटरलॉक करायचे असे, हात दाखवा, हा इंटरलॉक करून श्वास घ्यायचा, मान उचलायची, छाती उचलायची आणि हात पाठीमागच्या दिशेनं जास्तीत जास्त खेचायचे. श्वास सोडत विश्राम. परत एक वेळ करूया. श्वास घेत मान उचलायची, हात पाठीमागच्या दिशेनं खेचायचे, खांद्यावर प्रचंड ताण पडतोय. कल्पना करा हात पाठीमागं खेचतंय कुणीतरी. आणि श्वास सोडत विश्राम. हनुवटी टेकवली, हात सैल केले, उजव्या कुशीवरती वळून हळू उठून बसायचं आहे.
या ठिकाणी हे आसन आपलं पूर्ण होतंय. काय झालं आपल्याला? आज छातीचा विकास होतोय, फुफ्फुसाची क्षमता पूर्णपणे आपण इथं युटिलाइज करतोय किंवा विकास होतोय. छाती रुंद होण्यासाठी पण या आसनाचा उपयोग होईल. खांद्याच्या मजबूतीसाठी, त्याचबरोबर पोटाच्या ऑर्गन्सना पण याचा फायदा होतोय. अत्यंत सहज आणि सोपं परंतु चांगले फायदे मिळणार आसन आहे. कोणी करायचं नाहीये. ज्याला हाय बी पीचा त्रास आहे आणि जे हार्टचा प्रॉब्लेम ज्यांना आहे त्या लोकांनी जास्त ताण न देता सहजपणे जेवढं जमेल तेवढं करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय. परत एक वेळ भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.